काँग्रेसवर टीका करताना रावसाहेब दानवेंनी बाबासाहेब आंबेडकरांच्या निवडणुकीचा दाखला दिला. काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरांचे पीए नारायण काजरोळकरांना फोडला होता असं दानवे म्हणाले. मात्र काजरोळकरांनी भंडारा मतदारसंघातून नव्हे तर मुंबईतून आंबेडकरी विरोधात निवडणूक लढवली होती.
टायमाला आणीबाणी आणली, सारे विरोधी पक्ष तुम्ही जेलात टाकलेत. जेलात असलेले नेते त्यांच्या घरी मृत्यू झाला, त्यांना तुम्ही सुटी दिली नाही. राजनाथ सिंगाचा इंटरव्ह्यू तुम्ही परवा पाहिला असाल. राजनाथ सिंगाची आई वारली असताना सुद्धा भेटायला किंवा अंत्यविधीला जायला त्यांनी परवानगी दिली नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये एक माजी आमदार बापूसाहेब सोळंके होते, त्यांची पत्नी वारली, त्याही टायमाला यांनी जेलमधून त्यांच्या पत्नीच्या अंत्यविधीला जायला यांच्या काळामध्ये परवानगी दिली नाही. असा काँग्रेसचा काळ होता, पण तो विसरून गेला आणि आता आपल्यावर टीका टिप्पणी करतात. या निवडणुकीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा मुद्दा नसताना त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला आणि काय सांगितलं की मोदीजींना नारा दिला 400 पार. जर काय भारतीय जनता पक्षांना 400, जर भारतीय जनता पार्टीना 400 सीट जिंकले तर संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो की भारतीय जनता पार्टीना अनेक वेळेस सांगितलं की आम्ही संविधान बदलणार नाही. मोदीजींना सभागृहात सांगितलं, जाहीर सभेत सांगितलं, अमित भाईंना सांगितलं, आमच्या साऱ्या नेतृत्वाने सांगितलं, पण तो एक खोटं बोल पण रेटून बोल अशा प्रकारचा त्यांनी प्रयत्न केला. मी तुम्हाला सांगू इच्छितो, केशवानंद भारती खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे 1973ला की भारतीय राज्यघटनेचा जो मूळ ढाचा आहे तो कोणालाही बदलता येणार नाही. असं असताना सुद्धा यांनी बाबासाहेबाची घटना बदलणारे अशा प्रकारचा प्रचार केला. मी काँग्रेसला विचारू इच्छितो, अरे बाबासाहेबाचा एवढा कळवळा तुम्हाला आहे तर बाबासाहेब 1952ला उत्तर मुंबईतून उभे राहिले आणि उत्तर मुंबईतून उभे राहिल्याच्या नंतर बाबासाहेबाच्या विरुद्ध तुम्ही काँग्रेसचा उमेदवार उभा केला आणि काँग्रेसचा उमेदवार उभा करून त्या ठिकाणी बाबासाहेबाचा पराभव केला. ज्या बाबासाहेबांनी घटना लिहिली त्या बाबासाहेबाबद्दल जर तुम्हाला आदर होता तर बाबासाहेबाला तुम्ही लोकसभेमध्ये येण्यापासून का रोखलं? 1954 साली बाबासाहेब भंडाऱ्यामधून उभे राहिले आणि बाबासाहेब जेव्हा उभे राहिले तेव्हा बाबासाहेबाच्या विरोधात नारायण सदोबा नावाचा त्यांचा पीए, हे आम्हाला सांगतात की आम्ही पक्ष फोडले, यांनी बाबासाहेबाच्या पीएला फोडलं आणि बाबासाहेबाच्या पीएला त्यांच्या विरुद्ध निवडणुकीला काँग्रेसचं तिकीट देऊन उभं केलं आणि त्या ठिकाणी बाबासाहेबाचा पराभव केला. मला असं वाटतं की बाबासाहेबाबद्दल जर यांना एवढी आत्मीयता होती तर यांनी या बाबासाहेबांना दुसऱ्यांदा या ठिकाणी का रोखलं? आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की मित्र, आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आपलं सरकार आलं, मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले, पण आता विधानसभेच्या निवडणुका आहेत. या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. आता निवडणुकीच्या तयारीला सारेच राजकीय पक्ष लागलेले आहेत. आपण बघता रोज सकाळी 9 वाजता एक जण शिवसेनेचा उठतो आणि सांगतो की आमचे नेते उद्धवजी ठाकरे हे आता भावी मुख्यमंत्री आहेत. दुपारी 12 वाजता तुतारीचा आवाज येतो, तुतारी म्हणती असं काही ठरलंच नाही. संध्याकाळी 6 वाजता काँग्रेसचा ढोल येतो की नाही, आम्ही जे ठरू तेच होईल, तुम्ही दोघं जे म्हणता ते खोटं आहे. अशा प्रकारचं आता राज्यामध्ये राजकारण चाललं. या सगळ्या गोष्टीला सामोरं जाऊन आजच्या बैठकीत आपण खूनगाठ बांधून सगळ्यांना जायचं आहे की येणारी विधानसभेची निवडणूक ही आपल्याला जिंकायची आहे, अशी खूनगाठ बांधून आज या बैठकीतून जा. आणि मोदीजींनी हा जो काय मोदीजी तिसऱ्यांदा जे प्रधानमंत्री झाले, हा प्रस्ताव मी तुमच्या समोर ठेवतो. धन्यवाद.